हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची रस्सा भाजी. चला तर आपण सुरू करूयात. ही भाजी बनवण्यासाठी अत्यंत सोपी आहे. माझ्या पद्धतीत तुम्ही ही भाजी बनवल्यावर नक्कीच तुम्हाला ही भाजी खूप आवडेल. कढई गरम झाली आहे, आता त्यामध्ये आपण थोडेसे तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण चॉप केलेली शिमला मिरची टाकून घेणार आहोत. शिमला मिरची अशी वेगळे फ्राय केली की त्याची चव भाजीला खूप छान उतरते, त्यामुळे आपली भाजी खूप चविष्ट लागते. तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीत ही भाजी बनवली तर तुम्हाला नक्कीच ही भाजी खूप आवडेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण रेसिपी समजेल. कुठेही स्किप करू नका. आता आपण एका पातेल्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकले. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण लसूण आणि अद्रक पेस्ट घालणार आहोत. लसूण अद्रक पेस्ट पण छान अशी फ्राय होऊ द्यायची, त्याच्यामुळे पण आपल्या भाजीला चव खूप छान येते. भाजी बनवत असताना नेहमी एक गोष्ट लक्षात, जिरे मोहरी आणि लसूण हा चांगला फ्राय झाला पाहिजे. त्यानंतर आपण कांदा टाकून घेतला आहोत. कांदा पण छान परतून घ्यायचा. कांदा लवकर परतण्यासाठी मी एक छोटीशी टिप्स तुम्हाला सांगत आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे कांदा हा लवकर नरम होतो. यामध्ये आपण चॉप केलेला टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो आणि कांदा चांगला परतून घ्यायचा. शिमला मिरचीची भाजी बनवत असताना नेहमी आपण टोमॅटो टाकायचा, त्याच्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकली आहे. लाल मिरची पावडर टाकल्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला 1 चमचा घालून घ्यायचा. आपल्या घरात कुठलाही मसाला असेल तो आपण टाकू शकतो. मी 1 चमचा आता इथे धने पावडर घालणार आहोत. त्यानंतर किचन किंग मसाला माझा आवडता आहे, तुम्ही दुसरा कुठलाही मसाला वापरू शकता, पण किचन किंग मसाला घातला की भाजीला खरंच खूप छान चव येते. आता हे आपण तेल सुटूपर्यंत मसाले परतून घ्यायचे. यामध्ये आपण आता चॉप केलेली शिमला मिरची घातली आहे, जी आपण फ्राय करून घेतली होती. आता हे असं एकत्र सगळं असं मस्त परतून घ्यायचं आणि हे तेल सुटूपर्यंत परतत राहायचं, जेणेकरून आपली भाजी छान बनते. शिमला मिरचीची भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीत बनवू शकतात, पण माझ्या पद्धतीत तुम्ही खरंच ही भाजी बनवली तर खूप छान लागते. शिमला मिरचीची भाजी बनवण्याची खूप सारी पद्धत आहे. भाजीला असं छान तेल सुटलं की त्यानंतर आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, भाजी बनवत असताना गरम पाण्याचा वापर करायचा, त्यामुळे आपल्या भाजीला तरी खूप छान सुटते आणि चव देखील खूप छान येते. यामध्ये आपण वरतून अशी थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घ्यायची आहे.
यामध्ये आपण एक वाटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. असा वरतूनच शेंगदाण्याचा कूट टाकायचा, त्याच्यामुळे पण आपली भाजीची चव एकदम बदलते. तुम्हाला माझ्या चॅनलवरती अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघायला भेटतील, ते पण एकदम टिप्स आणि एकदम सोप्या पद्धतीत. कुठलीही भाजी बनवत असताना वरतून गरम पाणी टाकायचं, त्यामुळे आपली भाजीची चव खूप छान येते. शिमला मिरचीची भाजी कोणाकोणाला आवडते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. आता आपण यामध्ये शिमला मिरचीच्या भाजीमध्ये कसुरी मेथी घालून घेणार आहोत. कसुरी मेथी अशी घातली की त्याची चव खरंच खूप छान भाजीमध्ये उतरते. भाजी कधी पण मंद आचेवरच शिजून घ्यायची. गॅस फुल असला की भाजीची चव छान लागत नाही. आता आपण वरतून मीठ टाकणार आहोत. भाजी बनवत असताना सगळ्यात शेवटी मीठ घालायचं. आपली शिमला मिरचीची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास प्लीज चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.